धाराशिव येथे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा धाराशिवच्या वतीने धम्म ध्वजारोहण संपन्न. 8 जानेवारी जागतिक धम्म ध्वज दिन जगभरामध्ये साजरा केला जातो. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा धाराशिवच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि पुतळ्यासमोर धम्मध्वजाचे ध्वजारोहण जिल्हाध्यक्ष विजयमाला धावारे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आले. याप्रसंगी ध्वजारोहण करून ध्वजवंदना घेण्यात आली. विश्वास पांडागळे यांनी धम्मध्वजाच्या इतिहासासंदर्भात सविस्तर असं मार्गदर्शन करण्यात आले. तसेच या प्रसंगी जिल्हा कोषाध्यक्ष राजश्री कदम, जिल्हा उपाध्यक्षा शीलाताई चंदनशिवे, पर्यटन विभागाचे प्रमुख विश्वास पांडागळे, जिल्हा संघटक विद्यानंद वाघमारे, तालुकाध्यक्ष बाबासाहेब बनसोडे, तालुका महासचिव उमाजी गायकवाड, स्वामीराव चंदनशिवे गजधने, तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव बाबासाहेब जानराव, रघुनाथ गायकवाड, अतुल लष्करे, राहुल गायकवाड निपाणीकर इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. जनसंवाद समाचार, मुख्य संपादक KD Salunke. धन्यवाद.